नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सौर ऊर्जा क्षेत्रातील भरीव कामगिरी केल्याबद्दल इंडियन चेंबर ऑफ कॉमर्स यांचा चौथा ग्रीन ऊर्जा व ऊर्जा संवर्धन पुरस्कार कल्याण डोंबिवली महानगरपालिकेस प्राप्त झाला आहे. इंडिया हॅबिटॅट सेंटर, नवी दिल्ली येथे संपन्न झालेल्या बाराव्या ग्रीन एनर्जी समिटमध्ये इंडियन चेंबर्स ऑफ कॉमर्स यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला चौथा ग्रीन ऊर्जा व ऊर्जा संवर्धन पुरस्कार देऊन सन्मानित केले आहे. ऊर्जा संवर्धन क्षेत्रात महानगरपालिकेने महापालिका विभागात व सौर ऊर्जा क्षेत्रात केलेल्या भरीव कामगिरीची दखल घेत देशस्तरावर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची निवड करण्यात आली असून चौथा ग्रीन ऊर्जा व ऊर्जा संवर्धन पुरस्कार पालिकेने मिळवलेला आहे. पालिकेच्या वतीने विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत यांनी हा स्वीकारला आहे. ऊर्जा संवर्धन क्षेत्रात महापालिकेने महापालिका निधी व स्मार्ट निधीच्या माध्यमातून शहरातील जुने परंपरागत सोडियम दिवे काढून ऊर्जा बचत करणारे एल ई डी पददिवे बसवले आहेत. दोन रंगमंदिरातील परंपरागत चिलर व महापालिका कार्यालयामध्ये ऊर्जा बचत करणारे अठ्ठावीस वॅट क्षमतेचे सिलिंग फॅन व एल ई डी लाईट्स बसवून ऊर्जा संवर्धन क्षेत्रात भरीव कामगिरी केलेली आहे. उंबर्डे, आयरे, कचोरे इथे प्रत्येकी दहा मेट्रिक टन क्षमतेचे वेस्ट टू एनर्जी प्रकल्प कार्यान्वित केले असून कचऱ्यापासून वीज निर्मिती होत आहे. शाळा, महाविद्यालय, सरकारी कार्यालय, मॅरेथॉन स्पर्धातील स्पर्धक व नागरिकांमध्ये वेगवेगळ्या महोत्सवांमध्ये व मोठ्या रहिवाशी सोसायटी येथे पथनाट्य व ऊर्जा संवर्धन गीताच्या माध्यमातून नागरिकांमध्ये मोठ्या प्रभागात जनजागृती केली आहे. आधारवाडी येथे दोन टन क्षमतेचे बायोमास प्रकल्प कार्यान्वित केले असून नवीन प्रशासकीय इमारतीवर पंचवीस किलो वॅट क्षमतेचे रूफटॉप नेट मीटर सौर प्रकल्प कार्यान्वित आहे. आयुक्त निवासस्थान इथेही दहा इमारतीवर एकशे साठ किलो वॅट क्षमतेचे rooftop net meter centre ऊर्जा निर्मिती प्रकल्प प्रगतीपथावर आहे. या पुरस्कारामुळे महापालिकेच्या शिरपेचात अजून एक मानाचा शिरा रोवला गेला आहे. Indian T V news, Kalyan.
या होत्या Indian T V news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.